गणेश एक पुढे, गणेश कुठे?
एक एक पुढे असे आहे की.
हा बोलणार का?
कुठं काय करतात? अरे शहरात तर कोणच बघा ना कोणाकडे. आम्ही आतापर्यंत जेवढी नगरसेवक आहे कुणी कुठं अडवलंय कुणी कोणाला, पण निधी आल्यावर विथ काम करून द्यायचं नाही तुमचं तुम्ही. आणि तुम्हीच सांगताय 5-7 जण जाताय आणि पुढारी कोण कुठं पुढारी कमिशन मागाय तरी का आलाय आणि त्यात अर्ज देताय तुम्ही तिथं नगरपालिकेत. कुठला ज्याला कुणाला काम आहे ना तुम्ही तिथं रोज या आणि रोज बघा. ताटे सराला म्हणावं रोज ये आणि रोज बघ इथं काय आहे ती, कसं काम करायचं काय करायचं तुम्ही तुम्ही करा. पण उगाच काहीतरी गोष्ट करून कुठंतरी काहीतरी भरकटून लोकांना भडकून ते असं चालत नसतं. 7-8 लोक आता त्यांनी जागा घेतली प्रॉपर इथली नाहीत ती, मोठी मोठी घरं झालेली तिथं आता. बरं इथं स्थानिक जी राहणारी बी आहेत ना त्यांना त्रास नाही, आणि जी बाहेर ना आले त्यांनी आता घरं बांधले त्यांना त्रास होतोय का? इथल्या लोकांना नाही का त्रास होत? कुठं जायचं मशानभूमीतून पर्याय जागा दाखवा, जागा नाही तुमच्याकडे, काय नाही. आणि तुम्ही म्हणताय तिकडं पलीकडे न्या, इकडं न्या, तिकडं न्या, जागा दाखवा की आहे का तुमच्याकडे काय? सीओकडे आहे का नियोजन काय? बरं कोण म्हणताय त्याच्याकडे आहे का नियोजन? वर्षानुवर्ष आहे आणि त्याचं काम करताना तुम्ही करून देत नाही म्हणजे मामांनी दिलाय निधी. जर तुम्हाला माहिती होतं की बाबा इथं मशानभूमी नाही पाहिजे बाकीच पाहिजे तर निधी टाकला असता का? सगळी मंजुरी झाली आणि काम चालू करा टायमिंगला तुम्ही कोणतरी अर्ज देणार काहीतरी करणार आणि उगा काहीतरी लोकांना दिशाभूल करणार. काय बोलायची पद्धत आहे आणि काय चाललंय? बरं तुम्हाला दिलंय ना शहरात तुम्हाला बघायसाठी सगळं दिलंय, पण तुम्ही उगा उठताय सुटताय की काय झालं की तुम्ही डायरेक्ट ह्याच्यावर. आणि इथं कोण एकच समाजाचा माणूस येत नाही माहितीला, सर्वसामान्य सगळे येतात. तुम्ही एकाच विशिष्ट समाजावर घेऊन तुम्ही जर आम्हाला पाठीमागं बोलत असाल किंवा कोण काय मागं बोलत असेल तर त्याला माझं सांगणं की इथं फक्त आमच्या समाजाची माणसं येत नाहीत, इतर त्या दिवशी सोमोशी होते त्यांची कुठं झालं आज ते तुम्ही कुठं झालं विसर हा सगळे आणतात आणि तुम्हीच अर्ज करता तिथं. कुठली पद्धत काढली हा? आणि उगा आम्ही सगळे गप बसतो म्हणून तुम्ही आपलं काय बी बोलता आणि काय बी करता, पण आम्ही म्हणतोय कोणाला काय आला का खाली मान घालून आम्ही आपलं चाललंय, ठीक चाललंय तुमचं कसं का असं तुम्ही शहर कसं बी विकसित करा, मशानभूमीला बी अडचण, ही पद्धत चांगली नाही. एवढंच सांगायचं होतं, बाकीचं नियोजन.
हे पहिल्या प्रथम 80-90 वर्षापूर्वीची स्मशानभूमी आहे, हे आजकालची नाही. आणि इथं पहिल्या प्रथम सर्वांना प्रवेश आहे. इथं भाऊ ठराविकच व्यक्तीला किंवा समाजासाठी आहे असं नाही. इथल्या जवळपासच्या सगळ्या, एवढंच नाही, सरडेवाडीची इथं माणसं येत आहेत, लांबून ही सगळ्यांच्या सोयीसाठी आहे. तर ही चांगल्यापैकी स्मशानभूमी व्हावी हीच अपेक्षेने चाललंय. इथं कोणाचं काही भेदभाव किंवा कुठल्या दृष्टीनं काय नाही, तर लवकरात लवकर हे काम व्हावं आणि ज्यांनी काय अडथळा दिला आहे त्यांनी सहकार्य करावं, एवढी माझी अपेक्षा आहे.
हो, आपण निवेदन.
मामा जावा की.
या की मामा.
मामा, मामा जावा.
ठीक आहे सर.
हा, चला.
जायचं तरच नाही का झालं मला?
बर बर बर.
किती स्टोअर कुठे माहित असेल?